मित्रांनो, पाच वाजून अठरा मिनटं झालेली आहेत आणि आभाळ कसं आलंय बघा. हो का? कैसा आहे ये, ऐसा आहे ये, इधर ऐसा इथं इकडं पडतोय. हो का? ही नगर साईड, ही इकडं खाली धाराशिव साईड, खाली इकडं, ही इकडं सोलापूर साईड. हो का? इकडं असं इकडं सोलापूर साईडला नाही, नगर साईडला जरा जास्त दिसतंय. चांगला आभाळ आले, कधी पण धुमधडाक होऊ शकतो. वारा सुटलंय, काय सांगता येत नाही. इकडून ब- इकडं सातारा बारामती साईडकडनं, इकडनं इकडून वारा सुटलं तिकडं जातंय काय, इकडे येते काय सांगता येत नाही. झालंय चालू आता मस्तपैकी. मी गेलतो छोट्याच्या आणि मंगूच्या रानात, ती तिकडं कुळपीत होती. झालंय कुळपून आता मस्तपैकी. मी राहिलोय माग, भया आणि छोट्या गेला. छोट्याने आणलं होतं आमच्या अनुभवाचं कुळप, ती द्यायला गेलाय तो. नाव काय बघा, असा पेरूच. इथं पण एक मस्तपैकी झाड आहे तो कबाच्या वरात. हप कसं आहे नाथभरीमध्ये बघा बरं. आणि बघा हो का, शिवरी कटिंग कशी नात करते काय, असं करावं लागते. असं आहे सगळं तुका भावाचं नियोजन लय हटके आमच्या. कटिंग एक नंबरच करत, मला जवळ धावत. हो का, कसं कटिंग आहे बघ, अशी कट करते बघ. आणि त्याला परत हो का असा फोटो होतोय. हो का बघ, मस्त आहे का फोटो आहे का नाही? असं नियोजनबद्ध करावं लागतंय तेव्हा त्याला फोटो चांगला त्या शिवरीला होतोय. हो का, असा फोटो आहे बघा. हो का, कसं आहे, मस्त आहे का नाही? तुम्हाला इथं आल्या म्हणलं दावा, विषय काय नाही. आणि नका तसले रेन पाईप हाताळल्यात आणि मस्तपैकी. हो का, हो का, जोडायचे की चालू करायचं आपोआप दिसते. हे कसलं आहे काय आहे काय माहीत नाही बरं का आपल्याला. ही बी एक शिवरीचाच प्रकार आहे. हो का, मला माहीत नाही पण हे काय आहे ते. हो का, हो काला शेंगा बी आल्यात. तुम्हाला माहीत असलं सांग. हो का, मला माहीत नाही काय विषय आहे ती. हो, असं सगळं झपक झपकमध्ये आहे. हो हो, काला तर ही. हो का, शिवरीला बोंड आल्यात. हो का, तसली गोल गोल दिसली मस्तपैकी, काहीच अडचण नाही. कोणतरी ओरडत होतं तर कोण होतं काय माहीत नाही. औ नांग चिंग नांग चिंग नांग चिंग. हो, इथनं कधी दिसतंय बघा ती आबा. उतारलं नाही पण उतरू शकतं, काय सांगता येत नाही, काय पण होऊ शकतं. अनबाच्या घरी काय वहिनीचं काहीतरी काम चालू आहे वाटतं, असा विषय आहे. आणि आमचं विशाल शेट तिथं बसले तो.
विशाल शेठचा निवांत कार्यक्रम असतो. तसं काय नाही, आपल्या कडवाळाचं दृश्य कसं दिसते हो, मस्त दिसते का ना, असा विषय आहे मस्तपैकी. मी बेलर रानाचं विसरतोय, रानातनं हिथनं बेलर दिसले आठवतोय तो का तिथं तो लय अवघड आहे. आता मित्रांनो तुरी फवारायचं नियोजन आहे. एक दोन मला वाटतं संध्याकाळी जायचं, औषध आणायला जातो आणि उद्या टाकतो फवारून. हो, ज्वारी ज्वारी फवारून काढतो आणि दोन्ही बी उद्या नाही तर परवा दिवशी दोन दिवसात ओके मध्ये खटाखट टाकाटकमध्ये. हो, आता माझा थोबाड धावतो, चार मिनिटात झालाय. चला बघा मी असा दिसतोय आज, काळा भंगार. हम्म. काय बघतोय टेटस म्हणतोय छोट्या आमचा. छोट्या आलाय मामाच्या गावानं मस्तपैकी जाऊन आज. छोटे गेलतो दिवाळी सुट्टीला मामाच्या तिकडे. तो का छोटे छोटे जण बायाचं काहीतरी चाललाय मॅटर तिकडे. आमचे गुरे त्याला वाटतं आता कोणी शेरड चाललेत अशा बाय असेल बहुतेक. तो का शेरड दिसली बाहेरच्या खाली मस्तपैकी शेरड फिरड सोडले सगळं काम उरकून. आणि मोनाताईच्या तिकडं आलेली आहे तिकडे. तो का मोनाताईनी ड्रेस फ्रेस घालून मोनाताई तांगाटमध्ये नुसतं. तिथं मोताने जळले झाड कशाने जळले काय माहित. तो दिसला लवकर आपले न राऊंड अप मारता झाडं जळायला लागल्यात वातावरणाने. हलक्यात घेऊ नका म्हणते, घसरतंय काय मला बहुतेक. इकडे बी आभाळ आहे बरं का तसं, भरपूर मरणाचा आभाळ आहे. काय विषय नाही मित्रांनो, पाऊस काय जायचं नाव घ्याय नाही. पंजाब डख तर म्हणतोय दुःख पडन आणि दुःख पंजाब डकला दावाय पाहिजे काय दुःख आहे का आभाळ आहे ते. त्या मायला त्याचे ते म्हणला एक तारीख की दोन तारखेला दुःख पडन, तीन चार तारखेपासून सो आभाळ दिसणार नाही. त्या आभाळाचा काय बाप आहे काही, सगळं गच भरलंय आभाळान, काय विषय नॉट. सगळा थेट विषय झालेला आहे. आणि पिळकुट्याचा प्रादुर्भाव वाढायला लागला ह्या वातावरणामुळे. फवारणी घेतली अजून एक घ्यावं लागते काय काय माहिती, तसं काय बी घडू शकतं. जमती का शिट्टी माराय मला? जमती जमती, मस्त मस्त, एक नंबर तुझी कम हाय चाल शेकी शेकी, किती सुंदर तुझे डिंपल माझ्या एक नंबर. बाया खातोय पेरू तिकडे. हो का, असं झालंय. तुम्हाला म्हणलं होतं मी तिकडे वार आहे, तिकडे नाही. हे काय करते काय माहिती, येणार शॉट देऊ शकते, हेडशॉट डायरेक्ट डायरेक्ट पता पताच पाणी होऊ शकतं, काय सांगता येत नाही. कसली प्रजातीत काय माहिती, येलतारात मरणाच्या प्रजातीत हो का, ही कसली येलतार हो का. हो का. पांढरं तसलं दुधासारखं हो का येते ह्या नाव. तुम्हाला टिपका बोटा घेऊन धावतो. कसला प्रकार आहे काय माहिती. येलता रात्री भरपूर प्रकार झाले, कसल्या प्रकारचं आहे. वारं लागले सुटा भरा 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 भरा, लय वारं सुटले आता. बघा तिकडे शिवरीकडे तो वारं सुटत आहे, वार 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 हो गए प्यारे लाल, प्यारे लाल हो गए. तिकडे गँग आहे, आरू ती आहे तर आरू आहे, आली आत्ताच बहुतेक वाटतंय. तेरी नजरों के साए में मुझको. अनभाव घराकडं आहे, जगभाव घरी आहे, त्यामुळे कोण आहे तर बोलायला सध्या तर सध्याच्या कंडिशनला कंडिशन अवघड झालेली आहे अशा प्रकारे. वायर शर्टचं जॉईंट बघा, वायरीचा तो ऊपर देख, मैंने ऐसा ही देखा था, वो दिख गया मुझको. ते बोरीची बोरं काय पिकणार अजून, कच्चाच माल आहे. आंबाट बी लई त्याच्या मायला, आंबाटचीच बोर आहेत. काय करावं आणि काय नाही चाललंय मित्रांनो असं सगळं काम धंद. हा आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकतोय काय कामधंदा करतोय, सकाळ संध्याकाळ शॉर्टमध्ये जातोय, त्यामुळं त्याच्या बोलणं उचित राहणार नाही. काय चाललंय हे सध्याच्या कंडिशनला व्हिडिओ काढताना सध्याच्या कंडिशनची परिस्थिती सांगायची, उद्याचं काय करणार आहे ते सांगायचं, एवढंच, बाकीचं काही नाही. रोज डेली केलं तरच काहीतरी होऊ शकतं, नाही तर काय नाही. कुठलं बी काम तुम्ही एकाग्र मनाने केलं, रोज केलं तरच ती पूर्ण होत असतं, नाही तर होऊ शकत नाही. अवघड विषय लय, थॉट विषय, हेट विषय, सगळेच विषय आहेत टॉपमध्ये. अहो बघा इकडल्या साईडला गार असते बघा, ह्या साईडला कर्जत अहिल्यानगर, आधी नगर होता आता अहिल्यानगर झाले, आधी अहमदनगर होता आता अहिल्यानगर झाले. चेंज केले, चेंज नाव चेंज केले, त्यामुळे विषय होतोय खोल. नको या आभाळ कसं उचललंय हो, कसं दिसतंय बघा, डेंजरच दिसतंय का नाही. शितोडा येऊ शकतो, काय सांगता येत नाही. माझा पण व्हिडिओ होता आलाय मित्रांनो. अशा प्रकारे मी करतो व्हिडिओ एंड. आपण भेटू सकाळच्या भागात मस्तपैकी. चला आराम कृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो tata, bye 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 bye.